हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला आय कशी बनवायची हे शिकवणार आहे. त्या सुरुवातीला मार्किंग करून घेणे व जी आईची पट्टी ती दुमडून घेणे, त्याला कात्रीच्या समोरच्या टोकाने कट करणे आणि समोरच्या टोकाने हळूच कट करणे, खूप जोरात कट करायचं नाही, मोठा कट बसू शकतो. पाऊण इंचापर्यंत कट करायचं. त्यानंतर चार पदरी धागा घ्यायचा आहे आणि मग त्याला त्याची सुई खालून, हा पाऊण इंचाचाच आहे कट, मी त्याला लूप बनवण्यासाठी खालून सुई घेऊन वरतून काढायची, खालून सुई घ्यायची एक क्वार्टर इंचापासून थोडंसं मागून घेऊन आणि मग मधून घालायचं आहे धागा, सुईमधून घालून वरून धागा टाकून घ्यायचा आहे सुईवर, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. ही लूपची पक्की गाठण बनवून जाते. परत तसंच करायचे, खालून घ्यायचे, वरून सुई काढायची आणि त्याला धाग्याने वर गोल मारायचे. अशा प्रकारे त्याचे पक्का धागा बनवून जातो, ती पक्की गाठण पडते. तुम्ही पाहू शकता त्या प्रकारे सारखं करायचं आहे जोपर्यंत त्याचा एंड येत नाही. इथे माझा गुत्ता झालेला होता, तो मी काढून घेतला. तसंच परत करायचं आहे. पुन्हा तसंच खालून सुई घेऊन वरून धागा टाकणे व मध्ये लूप काढून घ्यायचा आहे. खालून धागा वरून सुई काढायची, लूप टाकायचा आहे. खालून धागा सुई असंच लूप टाकत आहे, पक्की गाठण बनून जाते त्याची, ते खूप सुंदर दिसते ते लूप. तसं तर मी हे काजी बनवायला बाहेर दुकानातच टाकत असते, पण ब्लाऊज अर्जंट होता व लाईट पण नव्हती, त्यामुळं घरीच बनवायला घेतलं. आणि हे घरी बनवलेले लूपसुद्धा खूप सुंदर दिसतात. तुम्ही जसे बघताय त्याप्रमाणेच करत राहायचे. खालून सुई काढून वरून काढायचे, असं चारही साईडने करायचं आहे आपल्याला. हे सुंदर दिसून जातं. जसं दिसतंय त्याप्रमाणेच करायचं. खालून धागा काढायचा, वरून काढायचे. तुमच्या घराच्या आसपास लूप बनवणारे नसेल तर अशा प्रकारे तुम्ही लूप बनवू शकता. ते खूप सुंदर दिसतं, घरी बनवलेले मॅचिंग धाग्याचे बनतात ते. असेच खालून धागा काढून वरून काढायचा आणि त्याला सुईला एक वेढा मारायचा. जवळून दाखवत आहे लक्षात येण्यासाठी. अशा प्रकारे करत जायचे जोपर्यंत ते लूप कव्हर होत नाही, पूर्ण होत नाही.
असंच ते लूप पूर्ण करायचं आहे. आणि आता हे पहा, हे पूर्ण लूप होत आलेलं आहे. शेवटचीच गाठण राहिलेली आहे. शेवटची गाठण घ्यायची आणि खालच्या साईडने अस्तर, ब्लाऊजचं जे अस्तर आहे त्या साईडने खालून मारायचे आहे, त्याला दोन नॉट द्यायचे आहे खालून. हे माझा मुलगा व्हिडिओ काढत आहे. हे पहा किती सुंदर लूप झालेले आहे, दिसतं पण सुंदर आणि खूप मोठंही नाही, खूप छोटंही नाही. याच्यातून बटन व्यवस्थित जातं, व्यवस्थित बाहेर येतं. खूप मोठं झाल्यावर ढिल्लं पडतं बटन, आपोआप ब्लाऊजचे झा बटणं उघडून जातात. आणि खूप छोटं झाल्यावर बटन घुसत नाही त्याच्यामध्ये. आणि शेवटची नॉट त्याला मारून घ्यायची आहे खालच्या साईडने. हे कॅमेऱ्यामध्ये आले नाही इथे, पण शेवटची नॉट मारून घ्यायची. हे अशा प्रकारे दिसतं. तुम्हीही बनवू शकता असे सुंदर लूप. ट्राय.